उबाठाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा आज वाढदिवस, पण हा वाढदिवस तमाम शिवसैनिकांच्यासाठी काळा दिवस आहे. उद्धवजी, तुम्हाला आठवतं का, आजपासून 19 वर्षापूर्वी याच दिवशी जेव्हा मुंबई ही पुराच्या पाण्याने वेढलेली होती, तेव्हा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना मातोश्रीमध्ये एकटं सोडून तुम्ही पंचतारांकित हॉटेलमध्ये तुमचा वाढदिवस साजरा करत होता. अहो, केक कापताना किंवा मेणबत्त्यावरती फुंकर मारताना ज्या वडिलांच्या नावावर आणि जीवावर तुम्ही हे सगळं अनुभवताय, उपभोगताय, त्यांची आठवण सुद्धा तुम्हाला नाही झाली. एवढे तुम्ही निर्दयी आहात. आई वडिलांना सांभाळणाऱ्या मुलाला श्रावण बाळ म्हणतात, पण स्वतःच्या वडिलांच्या जीवाशी खेळणाऱ्या उद्धवजी तुम्हाला आम्ही महाराष्ट्राचा रावण बाळ म्हणायचं का? अहो, बहिणाबाई जसं म्हणतात की इमानाले इसरला त्याला नेक म्हणू नये, जन्मदात्याला भोवला त्याला लेक म्हणू नये, ही ओळ तुमच्यावरती तंतोतंत लागू होते. उद्धवजी, अहो तुम्ही सख्ख्या भावाला घराबाहेर काढलं, तुमच्या चुलत भावाला तुमच्यामुळं दुसरा पक्ष काढावा लागला. तुम्ही फक्त प्रॉपर्टीचे वारसदार हो म्हणून तरी स्वतःच्या वडिलांना पुराच्या पाण्यात तुम्ही सोडून गेलात आणि पोलिसांनी त्यांना बाहेर काढलं. तुम्ही फक्त तुमच्या घरात लाडकी बायको आणि लाडका मुलगाच योजना चालवली, पण बाळासाहेबांचे विचार घेऊन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजना चालवतायत. उद्धवजी, तुमचा वाढदिवस हा खरोखरच शिवसेनेसाठी आणि शिवसैनिकांच्यासाठी काळा दिवस आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.